सुभेदार रेस्ट हाऊसला एकलव्य संघटनेतर्फे जी मीटिंग आयोजित करण्यात आली, त्याचा उद्देश असा होता की येणाऱ्या तेरा ऑगस्ट रोजी एकलव्य संघटनेचा वर्धापन दिन आहे. ही एकलव्य संघटना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फैललेली आहे. या वर्धापन दिनानिमित्त आम्ही महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोकजी उईके साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला डॉक्टर उईके साहेब उपस्थित राहणार आहेत, जेणेकरून आदिवासींच्या ज्या समस्या असतील, ज्या आदिवासींच्या मागण्या असतील, ज्या दऱ्याखोऱ्यामध्ये आदिवासी राहतात त्यांना ज्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, यासाठी आम्ही माननीय अशोकरावजी उईके साहेब यांना आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांच्यासमोर आम्ही ह्या मागण्या ठराव घेऊन मांडणार आहेत. एवढाच आमचा या मीटिंगचा उद्देश आहे.
किती तारखेला आहे कार्यक्रम?
तेरा ऑगस्ट, येणाऱ्या तेरा ऑगस्ट.
तेरा ऑगस्टला. कोण कोणत्या ठिकाणी?
अजून ते स्थळ ठरलेलं नाही, ते स्थळ आम्ही ठरवणार, एवढ्या दोन दिवसातच ठरवणार आणि सगळ्यांना कळवणार.
अच्छा.
काय विविध कार्यक्रम घेणार आहेत का सामाजिक वगैरे?
नाही काय, आमचं जे सांस्कृतिक कार्यक्रम असतो तो एक त्या स्टेजवर होणार, बाकीचं मग सगळ्या ज्या समाजाच्या ज्या प्रमुख मागण्या आहे तोच उद्देश आहे.
कमीत कमी किती लोक राहणार त्याच्यामध्ये?
पाच हजार लोक राहतील असा आमचा उद्देश.
आपलं नाव आणि पद?
मी पवन राजे सोनवणे, एकलव्य संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे.